सेवालय बलात्कार प्रकरणी रवी बापटलेसह इतर दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी, तर मुख्य आरोपीचं नाव बदललं. सेवालयातील बलात्कार प्रकरणी ढोकी पोलिसांकडून औसा पोलिसांकडे गुन्हा वर्ग झाल्यानंतर औसा पोलिसांनी गुन्हा नोंद करत दुपारी 2च्या सुमारास सेवालयाचे संस्थापक रवी बापटले यांच्यासह रचना बापटले आणि पूजा वाघमारेला ताब्यात घेतले. त्यानंतर दुपारी 4:30च्या सुमारास रचना बापटले आणि पूजा वाघमारे या दोघींना अटक दाखवण्यात आली. तर सायंकाळी 6च्या सुमारास रवी बापटले यांना देखील अटक दाखवण्यात आली व जेरबंद करण्यात आले. तर चौथी आरोपी राणी वाघमारे हिला शनिवारी सकाळी अटक दाखवण्यात आली. या चारही जणांना न्यायालयात हजर केले असता अधिक तपासासाठी पोलिसांनी न्यायालयाकडे आरोपींच्या पोलीस कोठडीची मागणी केली. त्यानुसार न्यायालयाने चारही आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर पोलिसांच्या म्हणण्यानुसार कहाणीतच ट्विस्ट आलाय. या प्रकरणातील मुख्य आरोपी अमित महामुनी हा नसून अमित वाघमारे असल्याचे म्हणत औसा पोलिसांनी गुरं चारणाऱ्या अमित वाघमारेला आज अटक केली. एकूणच या प्रकरणातील एकूण 6 आरोपीपैकी मुख्य आरोपीसह 5 जण अटकेत आहेत. तर सहावा आरोपी जो ममता हॉस्पिटलचा डॉक्टर आहे, त्यांच्यावर मात्र गुन्हा सिद्ध झाल्यानंतर कारवाईची तयारी पोलिसांनी सुरू केली.
Thanks for watching Ekmat Digital.